आम्ही आम्ही कोणाकडे नोट्स मागितल्या की काय, माझ्याकडे त्यांनी मैत्रिणी डायरेक्ट ब्लॉक.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज आहे शनिवार आणि आता मी निघालो पेपरला. आजचा आहे माझ्या मते चौथा नाही पाचवा का सहावा पेपर आहे आज. तर आणि आज आहे परत शनिवार आणि शनिवार बाजार भरला आहे. त्यात परत आहे आज श्री हनुमान जयंती, हनुमान भगवानाचा जन्मोत्सव. तर त्याच्याही तुम्हाला आज खूप खूप शुभेच्छा. तर चला मी आता निघालो कॉलेजला, बघतो आता मित्र भेटतोय काय, त्यानंतर मग डायरेक्ट पुढे कॉलेजला जाईन. आज शनिवारचा बाजार पण आहे. तर चला आता निघूया आपण कॉलेजला. तर मित्रांनो बाजाराची लावालावी चालू आहे आणि आज आहे शनिवार, तर शनिवार बाजार भरला आहे आज. मित्र आलाय सोबत, आता निघाले कॉलेजला जातोय. लावालावी चालू आहे. हे तुम्हाला दहा अकराच्या आसपास मग पूर्ण भरलेला दिसेल बाजार. तर चला आता जाऊया कॉलेजला. चला तर मित्रांनो बाजार सोडला आताच पाठी आणि निघाले कॉलेजला. विषय असा आहे की आज आहे चौथा का पाचवा पेपर आणि आता जातोय लिहायला. तर दहा वाजता पेपर सुरू होईल आणि अकरा नंतर मग परत रिटर्न घरी येणार, त्यानंतर मग कामावर जाणार. तर चला मित्र आहे सोबत, दुसरे कोण भेटले तर बघूया. चला आता निघतो मी कॉलेजला आणि कॉलेजलाच भेटतो तुम्हाला. मित्रांनो कॉलेजच्या जवळ आलो आहे, एका दोन मिनटावर अंतरावरच आहे कॉलेज. आणि कोण मित्र काय भेटला नाही, हा एकटा आहे तो सोबत आहे. आणि इथून मग आता निघालो आहे. तर आता दोन मिनटावर कॉलेज आहे, तिथून मग डायरेक्ट आज जाणार. बघूया कोण पोरं आलीत काय, पोरं आलीच असतील, टेन्शनमध्ये असतील सगळी, अभ्यास करत असतील. तर चला आता मी पण जाऊन त्यांना जॉईन करतो आणि मग भेटतो तुम्हाला पेपरच्या वेळेस जाईन तेव्हा. तर त्यानंतर मग परत निघणार अकरा वाजे साडे अकरा वाजेपर्यंत आणि मग कामावर जाणार. तर चला जाऊया आता. तर मित्रांनो कॉलेजला आलो होतो, पोरं कोण नाहीत, हे दोघं जण आहेत तिथं धडपडत आहेत, आंबे शोधतायत. आणि एक आंबा भेटला हा बघा, एक आंबा इथं शोधतील कुठेतरी कॉलेजला वरती आंब्याचं झाड आहे. आणि आता बसलोय अभ्यास करत, बघूया किती होतंय काय होतंय. अभ्यास काय होण्यातला नाही, तर तो इकडं फोनवर बोलतोय. तर चला थोडाफार आता अभ्यास करतो आणि मग तुम्हाला पेपरला जाईन तेव्हाच भेटतो किंवा पोरं आल्यावर भेटतो. चला.
आम्ही आम्ही कोणाकडे नोट्स मागितल्या की काय, माझ्याकडे त्यांनी मैत्रिणी डायरेक्ट ब्लॉक, हा डायरेक्ट ब्लॉक.
काय लांब लांब काय आला?
काल मॅच बी खेळायला गेला असता लगेच पेपर देऊन.
बादशाह आहे तो.
हा बाबा ब्लॉग बनव.
मरते कसं हॅलो गाईज, बघ कसं मरतंय.
मला कमी ब्लॉग मध्ये फक्त खाली माझी आयडी पण टाक.
बाधा होणार.
पहिले परत कर, मी शिव्या दिल्या.
मी म्यूट करतो, म्यूट करतो.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो पेपरला बसायला. अ, सर्व हॉल तिकीट वगैरे घेत आहेत, I D वगैरे. तर चला आता एक अ, तासानंतरच भेटतो तुम्हाला, कारण आता प- जेव्हा पेपरला बसेन त्यानंतर काय मोबाईल बॅग येतच. तर चला आता भेटतो तुम्हाला एक तासानंतर. तर मित्रांनो, पेपर वगैरे संपला आहे, कसा बसा दिला पेपर. आता चला आता सर्व आटपतो आणि निघतो घरी. तर चला जाऊया आता घरी, रस्त्यावर थोडी मजा मस्ती करत. चला.
असू दे. तर मित्रांनो, अ, मी आलो आहे घरी आणि घराच्या जवळच आहे. आता इथून खाली आता वरती जाईन. घाम खूप आला आहे. आता घरी जातोय, पेपर वगैरे झाला आहे, जेवणार वगैरे आणि नंतर मग कामावर जाणार. तर चला मी आता तो जेवायला, जेवण वगैरे मग भेटतो तुम्हाला. चला. तर मित्रांनो, अ, मी आता जेवण वगैरे झालं आहे माझं आणि मी निघालो आहे कामावर. तर चला जेवलं वगैरे. पेपर एकदम असा एकदम फालतू गेला आहे, काय पेपरचा विषय नाही. बघू आता रिझल्टलाच काय होईल ते. तर चला मी आता निघालो कामावर. कामावर काय जास्त काय भेटणार नाही मोबाईल वगैरे यूज करायला. तर आता मी डायरेक्ट तुम्हाला भेटलो तर डायरेक्ट रात्री किंवा मधी भेटलो तर मधी. तर चला आता जाऊया कामावर.
तर मित्रांनो, मी कामावरून वगैरे सुटलो आहे आणि शेटने आणून सोडलं आहे. माझं जरा बाजारात काम होतं. विषय असा आहे की आज आता शनिवार बाजार, तो आता उठतो आहे, म्हणजे नऊ साडेनऊ वाजेपर्यंत सर्व बंद होईल आणि त्यानंतर शांतता. तर चला माझं काम वगैरे आटपतो. तुम्हाला मी असंच थोडंसं दाखवण्यासाठी आलो होतो. चला आता जाऊया घरी.
तर मित्रांनो, मी आहे रस्त्यामध्ये, आता कामावरून आता जस्ट आलो आहे आणि जातो आहे आता घरी. तर एक दोन मिनटावर घर आहे. आता माझं जरा आठ आटपलं एकदम. बाजारातून आलो. आज शनिवार बाजार होता, तो आता उगता बाजार होता, तो पण दाखवला तुम्हाला. तर आता मी निघालो घरी, तर जाणार आंघोळ वगैरे करणार, जेवणार वगैरे आणि मग झोपणार. तर चला एक दोन मिनटात घरी जाईल. आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. आजच्या ब्लॉगमध्ये काही जास्त नव्हतं. आज होता पाचवा पेपर, तो दाखवला तुम्हाला. तर चला हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण भेटू परत अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला भेटूया, बाय.